नमस्कार बांधकाम कामगार मित्रांनो, बघा आता शासन अ, कामगारासाठी नवीन योजना आखत आहे. नवीन योजना, वेगवेगळ्या प्रकारच्या योजना आणत आहे आणि त्यामध्ये मग अ, एखाद्या कामगारांनी, एखाद्या कामगार जो आहे तो ठेकेदारकडे काम करत असेल, कारण गाव लेवलला खेड्यामध्ये काम करत असेल आणि अ, त्यांनी अ, मंडळाकडं आपली नोंदणीची प्रक्रिया पूर्ण केली असेल, नोंदणी केली असेल. त्यानंतर मग आता नोंदणी केली, मग त्याला काय लाभ मिळेल आहे का नाही, असं त्याच्या मनामध्ये शंका येत असतील. आता नोंदणी तर झालेलीच आहे, पण ज्या कामगारांनी आता समजा नवीन नोंदणी केलेली आहे अ, मंडळाकडं, तर त्यांना काय आहे, घर उपयोगी, संसार उपयोगी जे भांड्याची जी किट आहे ना, ती काय केली जाते. त्याच्यामध्ये मग पातेला असेल, टीप असेल, आहे का नाही, अ, वगैरे असेल, गिलास वगैरे, ताटं जेवणासाठी, आहे का नाही, त्याच्यानंतर कुकर वगैरे असे न संसार उपयोगी जे आपल्याला संसारामध्ये लागतात भांडे वगैरे सर्व काही भांडे काय केले जातात शासनाच्या माध्यमातून. अ, एक बॉक्स काय केला जातो नवीन नोंदणी करणाऱ्याला. आणि हे भांडे जे आहेत ते फक्त एकदाच उचलता येतात. परत दर प्रतिवर्षी ते भांडे वगैरे तुम्ही जरी रिन्युअल केलं तरी एकदा उचलतात, परत रिन्युअल केलं तरी ते परत मिळत नाही. तर हे सर्व बांधकाम कामगारांनी लक्षात ठेवायचं आहे. एकदाच भांड्याचा वगैरे तुम्हाला काय करता येतो, लाभ घेता येतो. त्यानंतर तुम्हाला पी टी वगैरे मिळते, त्याच्यामध्ये मग ते कामगारासाठी लागणारं साहित्य असतं, बेल्ट, त्याच्यानंतर डोक्यात घालायचं ते हेल्मेट असतं, त्यानंतर अनेक थोडंसं कपडे वगैरे असतात, बुटं असतात, डबा असतो, त्यानंतर अ, एक बॅग असते पाठीवरची, आहे का नाही. हे सर्व योजना काय केले जातात शासन, त्यानंतर पाणी बॉटल असते. हे सर्व सुविधा काय केले जातात कामगारासाठी काय शासन देत असतं. मग ज्यांनी नोंदणी केलेली आहे अशांनी काय करायचं आहे, अ, जिल्हा कार्यालयामध्ये जाऊन मग किंवा जिथं कॅम्प होतात भांड्याचे वगैरे, अ, पेटी वगैरे मिळते तिथं तिथं जाऊन आपली काय करायची आहे, बायोमॅट्रिक पद्धतीने बायोमॅट्रिक करायची आहे. तिथं थंब वगैरे घेतात आणि नंतर मग तुम्हाला काय केली जाते, या मंडळामार्फत पेटी दिली जाते. हे अशा योजनेचं काय करायचं आहे, ज्यांनी नोंदणी केली आहे त्या कामगारांनी काय करायचं आहे, लाभ वगैरे उचलायचा आहे, लाभ घ्यायचा आहे. ही एक चांगली काय केलेली आहे कल्याणकारी योजना शासन काय केलेली आहे, चालवत आहे, शासनाने आणलेली आहे. त्यामुळं मग ज्यांना काही अ, याच्या भांड्याचा वगैरे लाभ घ्यायचा असेल त्यांनी तालुका किंवा जिल्हा लेवलचं जे ऑफिस आहे तिथं जाऊन काय करायची आहे, अधिकची माहिती घ्यायची आहे. आणि तुम्ही तिथून मग आपलं भांडे संच काय करायचं आहे, पेटी वगैरे अनेक योजना आहेत, तुम्हाला तिथं गेल्यानंतर माहिती होईल. आणि मग तुम्ही त्या योजनेचा काय करायचा आहे, लाभ घ्यायचा आहे, अ, लाभ उचलायचा अ, आहे. धन्यवाद.